बातमी धाराशिवमधनं आहे. दहा हजार रुपयामध्ये बाळाची विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार धाराशिवमधल्या murum इथे घडलाय. दुसरं लग्न करण्यासाठी आईने पहिल्या पतीपासून झालेल्या बाळाचा शंभर रुपयाच्या बॉन्डवर दत्तक करार केल्याचा आरोप करण्यात आलाय. बाळाच्या आजीने हा आरोप केला आणि नातवाची विक्री केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी आजीने लावून धरली आहे. दरम्यान सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या मदतीने चिमुकल्याला ताब्यात घेतलं आणि बाळावर सध्या उपचार सुरू आहेत.
चुलत्याची माहीत करोस तर तर इकडला फोन आला की मुलगा वारला म्हणून. मग ते कसा वारला, काय वारला हे काय आम्हाला माहित नाही. सगळं काय केलं आणि पोलीस स्टेशनला गेलो तर आमची दिकल काय घेणार त्यांनी. त्यानंच आत्महत्या केला, काय झालंय आम्हाला काय माहित नाही, तुम्हाला माहित नाही म्हणून आम्हाला म्हणाले न्या प्रेत करा माती बसा म्हणून असे दम द्यायले पोलीस. पुढच्या पुढं बघू म्हणले. पुढच्या पुढं बघू म्हणल्यावर मग घेऊन आलो आम्ही संध्याकाळी, माती केली. परत मी काय म्हणलं जाऊ दे आता मुलगा गेला तर गेला, माझा लहान मुलाचा मुलगा लहान आहे ना, मी त्याच्यात बघू शकते माझ्या मुलाला. तर नंतर कळलं आम्हाला एक पंधरा दिवसानं कळलं की ते मूल पण इकलंय म्हणले. मूल इकलंय म्हणलं तर मी पंधरा दिवस साहेब हिंडत होते, मी अन्न नाही पाणी नाही, घरी असे राहत नव्हते. मग जे बी माझ्या मुलाचे जे मरणाला जे कारणीभूत आहेत का त्यांना पण अटक व्हावं आणि बाळ इकलंय त्यांना पण अटक व्हावं.